ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावे आणि पंतप्रधान मोदी यांच्या विकास कामास साथ द्यावी, असे आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले दीपक कडोलकर यांनी प्रास्ताविक केले. सुरेश हाळवणकर म्हणाले, भाजपा सरकारने देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना आणीबाणी काळात बंदिवास भोगलेल्या लोकांसाठी पेन्शन सुरू केली आहे. मात्र उद्धव ठाकरे सरकारने ती बंद केली. एकनाथ शिंदे यांचे सरकार सत्तेत आल्यानंतर थकलेली पेन्शन एकरकमी करण्यात आली आहे. त्या पेन्शनमध्ये मध्य प्रदेशप्रमाणे वाढ करावी यासाठी निवडणुकीनंतर 10 ज्येष्ठ नागरिकांचे शिष्टमंडळाची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घालून दिली जाईल. ज्येष्ठ नागरिकांना मोठा अनुभव आहे. त्यांनी तो अनुभव आपल्या नातवांना आणि नवीन युवकांना सांगण्याची गरज आहे. त्यांनी आपल्याला असे जमेल तसे अनुभव शेअर करावेत. नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठांना 3000 रुपये पेन्शन केली आहे. वृद्धापकाळ पेन्शन ही पेन्शन एकत्र देण्यासाठी प्रयत्न केले जातील. डॉक्टर SP मर्दा म्हणाले, नरेंद्र मोदींचे नेतृत्व फार महत्त्वाचे असून जगाच्या पाठीवर देशाला मोठे स्थान मिळवून दिले आहे. सर्वसामान्यांच्या हे लक्षात येत नाही. ते जगातील एक नंबरचे नेते आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी विविध योजनांची माहिती दिली आणि लाभार्थींना सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. जिलानी टाकवडे यांनी स्वागत केले. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग म्हातुगडे, उपाध्यक्ष वसंत पवार, दौलत पाटील आदींची भाषणे झाली. कार्यक्रमास रेखा कदम, लतिका पवार, शशिकला पाटील, यमुना पाटील, प्रल्हाद सूर्यवंशी, महादेव बडवे, दत्ता जोशी, प्रमोद मुळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.